महाराष्ट्रात लोकसभा सोबत विधानसभा निवडणुकीची शक्यता. देशात लोकसभा निवडणूक येत्या काही दिवसांवर असून लोकसभा निवडणुकीसोबतच विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शन या मुद्द्यावर स्थापन केलेल्या कोविंद समितीला राजकीय पक्षांकडून आतापर्यंत पस्तीस निवेदने प्राप्त झाली आहेत. तर या धोरणाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही समर्थन दिलं आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकासोबत महाराष्ट्र व इतर राज्यातील काही विधानसभा निवडणुका एकत्र होण्याची शक्यता आहे. पुढील सहा महिन्याच्या कालावधीत महाराष्ट्र, हरियाणासह अनेक राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होत आहेत. संसदेच्या विशेष अधिवेशनात वन नेशन वन इलेक्शन विधेयक मंजूर झाल्यास लोकसभा निवडणूकसोबत काही राज्यांची विधानसभा निवडणूक सोबत होण्याची शक्यता आहे. एन डी ए सरकारकडून ज्या महत्त्वपूर्ण सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला जात आहे त्यात एक देश एक निवडणुकीचा समावेश आहे. वारंवार निवडणूक होणे अर्थव्यवस्थेसाठी चांगले नसल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठवलेल्या पत्रात म्हटलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.